हाय हाय. लाईक कोणी केले? Thank you so much like केल्याबद्दल धन्यवाद. झोपले नाही का तुम्ही? हाय संगीता, हाय.
नमस्कार. कशा आहात? नमस्कार, नमस्कार. नमस्कार, कशा आहात? कसं काय? बरं आहे का सगळं? सगळं तुमचं कसं काय? बरं आहे का तुमचं सगळं? आपण कुठून आहात? मी होय जिरगी फाटा. दाजी कुठं आहे? दाजी झोपलेत. झोप नाही येत का? नाही ना, झोप नाही येत ना. झोप नाही येत आहे काय म्हणलं चला लाईव्ह. मालिका पाहिली भूताची आणि डिस्कवरी चॅनल पाहिलं आणि मग आली. म्हणलं चला गड्या आज लाईव्ह आता थोडं लाईव्हला जावत, लाईव्हला बोलवत म्हणलं, आहे की नाही? मग त्याच्यामुळे आली लाईव्हला. ला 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 ला. ला ला ला. तो प्यार है किसी और का तुझे चाहा. तुझ्या मायने केलं का खपाखप टपाटप इंडियन? तू तेच बघत बसलास वाटते. तुझ्या चुलत्यासोबत तुझ्या मायचा शॉट झाला ना. तू बस इकडं कमेंट टाकीत मला. तिकडं तुझा चुलता तुझ्या मायला ठोकून घ्यायलाय. तुझा बाप पण ठोकून घ्यायलाय खपाखप. आणि तुझं आजोबा पण ठोकून घ्यायला तुझ्या माईला खपाखप खपाखप ठोकून घ्यायला. आणि तू बस मला इथं कमेंट टाकीत घाण घाण. हम्म, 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 हम्म. तुझी माय कशाने खाते रे?
शेषराव, तुझी माय तुझ्या चुलत्याच्या केळानी खाती काय? तुझी माय तुझ्या चुलत्याच्या केळानी खाती ना चाटून चाटून? का तुझ्या चुलत्याचं केळच खाती? अरे बेशरम माणसं. हो, मला निसं जांभळ्या पण झोप येत नाही. कधी होतं का उद्या जात का नाही. नुसती वळ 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 चालू राहते, कारण की मला झोप येत नाही. मग रात्री चला मला असं वाटतं झोप झोप, पण झोपच येत नाही. मग मी तरी काय, मग लाईव्हला येऊन बसते थोडंफार म्हणलं चला. थोडं जास्त नाही म्हणजे थोडा वेळच राहणार आहे लाईव्हला, जास्त वेळ नाही राहणार. जर मला झोप नाही येत तोपर्यंत. एकदा की झोप आली ना मग बंद करणार लाईव्ह. तुम्ही तर मला बोला मस्त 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 बोला, वाईट नका बोल. मी झोपते, तुम्ही बघा मला आणि लाईक करीत राहा खपाखप. ये झोप नव्हती येत, आता झोप येईल. काहून काय माहित, लाईव्हला आलं ना मला झोप येते. खरं सांगायला, अशी अशी झोप अशी डुकली, अशी लाईव्हला आली की मला अशी झोप लागते.
टाका मग एक एक लाईक, एक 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 लाईक टाका. बघा की 500 लोक आहेत, पण एक पण लाईक करीत नाहीत राव. किती तुम्ही नोबडे हो, किती तुम्ही शहाणे आहेत. एक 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 लाईक करीत जाणार. सगळेजण एक एक लाईक केलं तर 400 लाईक होऊन जातात, पण नाही. मला खरंच झोप यायला लागली आता. तर बाय बाय, टेक केअर. घ्या सगळ्यांनी काळजी. बाय बाय सगळ्यांना.